नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. आपला रुद्राभिषेक कसा करायचा, शिवलीलामृत पारायण कसं करायचं याबद्दलचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पहा. कोणी कोणी आजपासून शिवलीलामृत पारायण चालू केलेलं आहे, रुद्राभिषेक केलेला आहे, त्यांनी कमेंट करायला विसरायचं नाही आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत स्वामी महाराजांचा आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओ. तो म्हणजे स्वामींची उत्तर आपल्याला उशिरा का मिळते. आपण खूप संकटात असतो, अडचणीत असतो किंवा आपल्या काही मनातल्या इच्छा खूप दिवसांपासून पूर्ण होत नाही आहेत, मग त्यासाठी की नाही आपल्याला स्वामी महाराज उत्तर उशिरा का देतात यासाठीचा माहितीपूर्ण व्हिडिओ आज आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, कधी तुम्हाला असे वाटले आहे का की स्वामींची खूप प्रार्थना करून देखील आपले स्वामी आपलं ऐकतच नाही आहेत, आपण जे मागतो ते मिळतच नाही आहे आणि वेळ उलटून जाती आहे आणि आता काहीच होत नाही आहे, पण काही काळानंतर जे मिळतं ना ते अपेक्षेपेक्षा खूप असतं. काही लोक शांतपणे वाट पाहतात आणि काही त्यांचे आयुष्य बदलून जाते. असे वाट पाहणाऱ्यांची श्रद्धा ही परीक्षेतून घडते आणि अशा भक्तांना स्वामी कमी नाही तर अधिक देतात. मग ती योग्य वेळ आल्यावरच फळ देतात का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतो आहोत. तर वाट पाहणे म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी योग्य वेळ आल्यावर योग्य ते देणारच अशी मनामध्ये खात्री बाळगणे. या काळात आपण आतून बदलत जातो, मनामध्ये श्रद्धा वाढत असते. जेव्हा आपण वाट पाहत असतो तेव्हा फक्त आपण थांबत नाही तर आतून घडत असतो. आपल्या विचारांची शुद्धी, स्वामींवरचा विश्वास या काळात अधिक घट्ट होतो. स्वामींच्या योग्य वेळेसाठी वाट पाहणे म्हणजे स्वामी कधी देतील याऐवजी स्वामी देतीलच या खात्रीमध्ये असणे. ही अवस्था आपल्याला अधिक समजूतदार बनवते आणि स्वामींच्या योग्य क्षणासाठी पात्र बनवत असते. योग्य वेळ येईपर्यंत आपली परीक्षा घेतली जाते बरं का, आपल्या श्रद्धेचे, आपल्या संयमाची, आपल्या समर्पणाची. जरीही हे बाहेर काही घडत नसल्यासारखे वाटत असले ना तरीही आतून आपण घडत असतो. वाट पाहणे म्हणजे निष्क्रिय बसून राहणे नाही, तर ते शांततेने सज्ज होणे असते. स्वामी योग्य वेळ येईपर्यंत आपल्या मार्गातील अडथळे दूर करत असतात, आपल्याला लहान लहान गोष्टींमधून शिकवत असतात.
अनेकदा आपल्याला जे हवे आहे ते मिळाले तर काय घडेल यासाठी तयार व्हावे लागते. वाट पाहताना आपण हार मानली तर आपली पात्रता कमी होते. जो विश्वासाने शेवटपर्यंत ठाम राहतो त्यालाच शेवटपर्यंत स्वामींची कृपा मिळते. वाट पाहणे म्हणजे स्वामींसमोर नतमस्तक होण्यासारखेच आहे. स्वामींची वेळ ही नेहमीच योग्य असते. स्वामी आपल्याला वाट पाहायला लावतात कारण त्यांचे देणे संपूर्ण शाश्वत असते. आपल्या मागण्यांना क्षणात पूर्ण करू शकतात बरं का ते, पण ते तसे करत नाहीत कारण त्यांना आपले पूर्ण रूपांतर हवे असते. स्वामी जेव्हा देतात ना तेव्हा अपुरेपण राहत नाही. त्यांच्या देण्याची आपल्या जीवनात सर्व स्थलांतर परिवर्तन घडते. स्वामी जे देतात ते क्षणिक नसते तर ते टिकणारे असते. त्यांच्या देण्यात कोणतीही घाई नसते तर स्थैर्य असते. कधी खूप वाट पाहावी लागते, पण जेव्हा स्वामी देतात तेव्हा भरभरून देतात. तर आता आपण पाहूयात की आपल्याला स्वामी इच्छा पूर्ण करणार आहेत, आपली ती पूर्ण करण्याची योग्य वेळ जवळ आलेली आहे, याचे कोणते कोणते संकेत देतात. तर त्यातील पहिला आहे ते म्हणजे आपल्या मनात की नाही एक प्रकारची अनामिक अशी शांतता भासू लागते. मनात शांतता वाटू लागते आणि आधी जे आपलं अस्वस्थ करणारं असं मन असतं ना ते हळूहळू शांत व्हायला लागतं. मन गोंधळून न जाता संयमी होतं. मन स्थिर वाटायला लागतं आणि चिंता कमी होते. जे होईल ते चांगलंच होईल अशी भावना मनात यायला चालू होते. जिथे अपयश वाटत होते की नाही तिथे आशेचे किरण दिसू लागतात. जीवनात सकारात्मक घडामोड घडू लागते. कठीण परिस्थितीमध्ये असूनही आपले मन हार मानत नाही. एखादी गोष्ट अचानक घडते, योग्य व्यक्ती भेटते, हीच योग्य वेळ जवळ आल्याचे संकेत असतात. अचानक आपण एखाद्या दिवशी जे काम आत्तापर्यंत टाळत होतो की नाही ते कामाची सुरुवात आजपासून करूया असं मनात यायला चालू होतं. असा मनात विचार येतो. तो स्वामींच्या कृपेचा संकेत असतो बरं का. मनाचा गोंधळ कमी होऊन मनामध्ये निर्णय सहज घेतले जातात. त्याचाच अर्थ असा की एखाद्या कामाच्या पूर्ततेसाठीची योग्य वेळ जवळ आलेली असते. स्वतःवर, स्वामींवर विश्वास घट्ट होतो. आपल्याला जाणवायला लागते की आता मी तयार आहे. आत्तापर्यंत जिथून नकार येत होता तिथून आता होकार यायला चालू होतो. स्वतःहून प्रेरणा देणारे लोक भेटायला लागतात. कोणतीही खात्री नसताना काहीतरी चांगलेच घडेल असा विश्वास मनामध्ये यायला चालू होतो.
तर हे काही संकेत आहेत की ते आपली इच्छा पूर्ण होण्याची योग्य वेळ जवळ आलेली आहे, यासाठी स्वामी देतात. स्वामी कधीही उशीर करत नाहीत, ते नेहमीच योग्यच कृपा करतात. वाट पाहणाऱ्यांची परीक्षा घेतली जाते, पण ती परीक्षा म्हणजे शिक्षा नसते. ज्यांनी धीर धरून श्रद्धा टिकवून वाट पाहिली त्यांना स्वामी अधिक देतात. स्वामी फक्त आपले मागणे पूर्ण करत नाहीत, तर त्याच्याही पलीकडचे पुढचे देतात, जे संपूर्ण आणि टिकणारे असते. स्वामी आपले प्रत्येक अश्रू, आपली शांतता, आपले थांबणे पाहत असतात. वाट पाहणे म्हणजे काही न घडणे असे नाही, तर स्वामी काहीतरी मोठे घडविण्याच्या तयारीत असतात. जे लोक तक्रारी न करता संयमपूर्वक वाट पाहतात त्यांना स्वामी परिपूर्ण देतात. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की स्वामींच्या उशीर करण्यामागे सुद्धा त्यांची कृपा दडलेली असते. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे की वाट पाहणाऱ्या लोकांना स्वामी भरभरून कसे देतात आणि ती योग्य वेळ जवळ आलेली आहे आपल्या इच्छापूर्तीची, हे कसं ओळखायचं आहे यासाठीचा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटूयात. सर्वांना श्री स्वामी समर्थ.